हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुळदेवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्वश्री इष्टदेवताय नमो नमः. शिवशरणार्थ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्यासमोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, पंचांग आजचे आता आपल्यासमोर सादर करीत आहे. मित्रांनो, आज गुरुवार दि.२३ ऑक्टोंबर २०२५, शालिवाहन शके 1947, संवत्सर विश्वावसू, अयन दक्षिण ऋतू शरद मास कार्तिक पक्ष शुक्ल तिथी. मित्रांनो, आजची द्वितीया तिथी आहे. रात्री 10 वाजून 47 मिनिटांनंतर तृतीया तिथीला सुरुवात होईल. वार गुरुवार आहे. नक्षत्र मित्रांनो विशाखा नक्षत्र आहे. उद्या पहाटे 4 वाजून 51 मिनिटांनंतर अनुराधा नक्षत्राला सुरुवात होईल. योग मित्रांनो आयुष्मान योग आहे. उद्या पहाटे 5 वाजेनंतर सौभाग्य योगाला सुरुवात होईल. करण मित्रांनो बालवकरण आहे. सकाळी 9 वाजून 32 मिनिटांनंतर कौलव करणाला सुरुवात होईल आणि रात्री 10 वाजून 47 मिनिटांनंतर तैतिल करणाला सुरुवात होईल. मित्रांनो, प्रमुख ग्रहांची राशी स्थिती पहाटे 5:30 वाजता अशी असणार आहे. सूर्य आणि चंद्र तूळ राशीत असतील, गुरु कर्क राशीत, शनी देव मीन राशीत असणार आहे. मित्रांनो, सध्या चंद्र राशीनुसार कुंभ, मीन व मेष या तीन राशींना साडेसाती सुरू आहे. ही साडेसाती यांना कशी जाणार आहे हे आपल्याला जाणायचे असेल तर जवळच्या ज्योतिषाकडे जाऊन आपल्याला समजावून घ्यायला हवे आपल्या कुंडलीच्या माध्यमातून. जर आपल्याला शनी हा अशुभ असेल तर त्याची धार्मिक सेवा आपल्याला करावी लागणार आहे. मित्रांनो, शुभ असता काही सेवा करण्याची गरज राहणार नाही. मुंबई भागातील सूर्योदय असते याप्रमाणे. सूर्योदय सकाळी 6 वाजून 37 मिनिटांनी तर सूर्यास्त सायंकाळी 6 वाजून 9 मिनिटांनी असणार आहे. मित्रांनो, गोचर ग्रहांची सद्यस्थिती सुद्धा जाणून घेऊया. असंगत ग्रहामध्ये सध्या कोणताही ग्रह असंगत नाही. वक्री ग्रहामध्ये सध्या शनी हा 13 जुलैपासून वक्री झालेला आहे. तो 28 नोव्हेंबरपर्यंत वक्रीच असणार आहे. तर या वक्रीपणाचे फळ शनिदेव आपल्या जातकांना काय देणार आहे तर हे सुद्धा आपल्याला ज्योतिषाकडून जाणून घ्यावं लागेल. मित्रांनो, या पंचांगाच्या आधारे आता आपण आजच्या पूजेसाठी लागणारा संकल्प सोडणार आहोत. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर एक पळी पाणी, थोडा अक्षत, एक फुल वा फुलाची पाकळी घ्या आणि आज छोटासा संकल्प म्हणायला सुरुवात करा. हरोम शिव शिव शंभू राज्ञाय प्रवर्तमान सत ब्रह्मण द्वितीय परार्धे श्वेतवराह कल्पे वैवस्वत मन्वंतरे कलियुगे प्रथम पादे जम्बूद्वीपे भरतवर्ष भरतखंडे मेरो दक्षिण दिग्भागे महाराष्ट्र देशे व्यावहारिक चांद्रमाने शालिवाहन शके 1947 प्रभावादी षष्ठी संवत्सरानामध्ये विश्वावसु नाम सहस्रे दक्षिणायने शरद ऋतू कार्तिक मासे शुक्ल पक्ष बृहस्पती वासरे विशाखा नक्षत्र आयुष्मान योगी बालोक करणे द्वितीय शुभतिथ वीरगोत्रात उत्पन्न वेकडा पमोपात दुर्दक्ष द्वारसी पार्वतीपती परमेश्वर प्रीत्यर्थ विधिवत पंचोपचार नित्य देवपूजा एवं इष्टलिंग पूजा करिष्ये. मित्रांनो, याच ठिकाणी हा संकल्प संपला आहे. तेव्हा आता आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर संकल्पाचे पाणी समोरच्या तामणात सोडून द्या. मित्रांनो, या संकल्पाची वेळ मर्यादा सकाळी 9:32 पर्यंत असणार आहे. या वेळेनंतरही आपल्याला संकल्प सोडायचा असेल कुठल्याही धार्मिक विधीच्या संपन्नतेसाठी, तर कृपा करून आपण वरील बदललेल्या पंचांगाचा आधार घ्यायचा, नवीन संकल्प तयार करायचा आहे आणि त्या संकल्पात आपण करत असलेल्या धार्मिक विधीचा उल्लेख अवश्य करायचा आहे. तेव्हाच आपली धार्मिक सेवा संबंधित देवतांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचतील. आपले जीवन अधिक सुखमय बनेल. मित्रांनो, आता मुहूर्त विभागामध्ये पाहूया. यात धार्मिक विधी त्यांचे मुहूर्त काळ याप्रमाणे दिलेले आहेत. सर्वात प्रथम साखरपुडा यासाठी मुहूर्त दिले दिनांक 24, 26, 30, 31 नोव्हेंबर दिनांक 3, 4, 7, 13, 15 आणि 16. डोहाळ जेवणासाठी मुहूर्त दिले दिनांक 24, 26, 30 नोव्हेंबर दिनांक 4 आणि 10. वारसे करण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक 24, 28, 31 नोव्हेंबर दिनांक 3, 7, 11 आणि 16. जावळ काढण्यासाठी मुहूर्त दिलेत मित्रांनो दिनांक 30, 31 नोव्हेंबर दिनांक 10 आणि 16. गृहप्रवेश करण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक 24, 26, 31 नोव्हेंबर दिनांक 1, 3, 7, 10, 15 आणि 16. मुहूर्ताच्या दुसऱ्या भागात देखील पाहूया मित्रांनो. उपनयन करण्यासाठी माघ मासाशिवाय मुहूर्त नाही. विवाह करण्यासाठी मार्गशीर्ष मासाशिवाय मुहूर्त नाही. वास्तुशांती करण्यासाठी मुहूर्त आहे दिनांक 24, 31 नोव्हेंबर दिनांक 3, 7, 10, 15. भूमिपूजन व पायाभरणी करण्यासाठी मुहूर्त दिला आहे दिनांक 29 नोव्हेंबर दिनांक 5 आणि 12. देवमूर्तीची प्राणप्रतिष्ठा करण्यासाठी मुहूर्त यावेळी दिला नाही मित्रांनो. मित्रांनो, वरील काही मुहूर्तांच्या तारखेत वेळेची मर्यादा देखील असू शकते. कृपया ती जाणून घेण्यासाठी आपण मला कॉमेंट्स बॉक्समध्ये विचारा किंवा योग्य पुरोहितास संपर्क साधावा आणि मगच आपल्या जन्मकुंडलीच्या आधारे आपण आपल्यासाठी योग्य असा मुहूर्त निवडायचा आहे, जेणेकरून मुहूर्तामध्ये आपल्याला कुठल्याही प्रकारची बाधा येणार नाही आणि मुहूर्ताचे पूर्णपणे फळ आपल्याला प्राप्त होईल. आणि असा मुहूर्त जर आपल्याला मिळत नसेल तर मग मात्र आपण स्वतःहून किंवा पंडिताच्या माध्यमातून यापेक्षा नव्याने काही वेगळा मुहूर्त निर्माण करण्याचा प्रयत्न करू नका, कारण मुळात तो मुहूर्त मुहूर्तच नसल्यामुळे त्याची आपल्याला काही एक फायदा होणार नाही मित्रांनो.
मित्रांनो, आता पंचांगातील इतर महत्त्वाची जी काही माहिती आहे ती आता आपण पाहणार आहोत. पंचांग शुद्धी नाही मित्रांनो. दिनविशेषमध्ये यमद्वितीया अर्थात भाऊबीज हा बहीण भावाचा पवित्र नात्याचा सण आहे मित्रांनो. परंतु भाऊ किंवा बहीण हे कामावर जाणार असल्याने त्यांना वेळेची ॲडजस्टमेंट करावी लागणार आहे, कारण याही वर्षी आपल्या लाडक्या बहिणीला सरकारने सुट्टी दिलेली नाही मित्रांनो. मग ती सरकारी असो, निम सरकारी वा खाजगी असो. यमतर्पण पूजन आपल्याला आज करायचे आहे मित्रांनो विधिवत. रात्री 7:15 पर्यंत चंद्रदर्शन आपण दर मासाला घेत असाल चंद्रकोरीचे, तर आज ते आपल्याला दर्शन आपण घेऊ शकता रात्री 7:15 पर्यंत. मित्रांनो, 9:21 पासून हेमंत ऋतू, सौर हेमंत ऋतू सुरू होत आहे. अग्नी पृथ्वीवर रात्री 10:47 पर्यंत हजर आहे. जर आपल्याला नव्याने काही होम यज्ञ कर्मकांड सुरू करायचे असेल तर या वेळेआधी आपण करू शकता, पण पुढे जाऊन ते बंद पडू नये याची काळजी घ्या, अन्यथा आपल्याला दोष लागू शकतो मित्रांनो. राहुकाळ दुपारी 1:30 ते 3 वाजेपर्यंत. या 1.5 तासाच्या काळामध्ये राहू अत्यंत प्रभावी असल्यामुळे तो आपल्या कामांना बिघडवतो मित्रांनो. त्यामुळे आपण नाराज न होता मित्रांनो, जी रेग्युलर कामे तीच या वेळेमध्ये करा. महत्त्वाची किंवा विशेष कामे करू नका. करायचीच असतील तर आपल्याला इतर वेळेमध्ये करा, जेणेकरून त्यात थोडीफार शक्यता राहणार आहे आपल्याला यशाची प्राप्तीची. धन्यवाद मित्रांनो, आजचा हा पंचांगासंबंधीचा व्हिडिओ मी या ठिकाणी संपवत आहे. आपण जर माझ्या मताशी सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam channel subscribe करा, लाईक करा, आपले कुटुंब व मित्र परिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. हरिओम. शिवशंभो महादेव.